या यात्रेनिमित्त आमचे आजोबा खंडासिंग कामठेकर यांनी दरवर्षी इथं अ, हिवरा या गावातले बांगर म्हणून आपले डांगे म्हणून यांनी तलवार मारून घेत आहे. यासाठी लाखो संख्येनं इथं पब्लिक येत आहे. याप्रमाणे आजोबा पहिले देत गेले, आज मी स्वतः हे तलवार इथं देतो. यासाठी बघण्यासाठी पन्नास हजार पब्लिक इथं येऊन थांबती, त्यांना जागा भेटत नाही. ते तलवार त्यांनी त्यांच्या पोटावर वार करतात आणि पाठीवर करून या पद्धतीने इथं रोज इथं दरवर्षी या प- पद्धतीनं वार होते, प्रदर्शन होते. यासाठी बघण्यासाठी खूप आवर्जून लोक येतात, या कामठा गावामध्ये यात्रेला येत आहेत. आणि भंडारा आमच्या आजोबानं यात्रेनिमित्त दरवर्षी पोथीची समाप्ती होती आणि आम्ही प्रयत्न करतो की बा पाच दहा हजार लोक जेवाव, या पद्धतीने आम्ही हे नियोजन लावलेलं आहे. आणि हे सगळे नियोजन बद्दल इथं पोस्टर लागलेलं आहे.
शासनाचा काय उपाययोजना?
शासनाचा अशोकराव चव्हाण साहेबांनी या आज शिरजाताईनं आम्हाला सांगितलं की बा आपल्या गावाला काही पाण्याची हो कोणती बी अडचण असल्यास सांगा. यांचे खूप निरोप आलेले आहेत आणि आमच्या गावाला हे खंडोबा मंदिरासाठी व सगळ्या यासाठी आम्हाला खूप निधी दिलेली आहे. गावासाठी चौतीस कोटी पन्नास लाख रुपयाची निधी दिलेली आहे. चौतीस कोटी पन्नास लाख रुपयाची या पूर्ण तालुक्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांनी जेवढी निधी दिली, मला वाटत नाही की कोणत्या बी गावाला एवढी निधी दिलेली आहे. या पद्धतीने आज भरपूर निधी दिली. आमचं पूर्ण गाव, आमचे पूर्ण अठ्ठावीस जातीचे लोक खुश आहेत आणि भरभराटीने चव्हाण साहेबांचे उपकार आम्ही आमचं पूर्ण गाव विसरणार नाही, एवढेच मी दोन शब्द सांगतो. पोलीस बंदोबस्त भरपूर, जे न मागता आम्हाला दोन चार गाड्या समजा बंदोबस्त मध्ये आमच्या पी एस आय साहेब अर्धापूर यांनी कदम आलेले आहेत, बाकी त्यांचा पूर्ण शिष्टमंडळ आहे आणि एस आर पी चे बी काही गाड्या इथं आलेल्या आहेत. या पद्धतीने भरपूर पी एस आयचं, प्रशासनाचा, तहसीलदार साहेबांचा व आमदार साहेबांचा व खासदार साहेबांचा, माननीय मा-, माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेब यांची भरपूर यांनी इथं भरभराटीनं हे नियोजन लावलेलं आहे. या पद्धतीनं खूप मोठी यात्रा भरलेली आहे. मी सगळ्याला आवर्जून हे विनंती करतो की आपण सगळेजण या कामठा गावामध्ये यावे, एवढीच मी सगळ्याला विनंती करतो. या आणि दरवर्षीचा हे, हे जे मेळा भरते यांना कोणी बी याच्यामधून वंचित राहू नये, एवढेच म्हणजे दोन शब्द सांगून. हे यात्रा एक सात दिवस चालते, शंकरपट होते, कुस्त्या होतात आणि वारंवार समजा हे यात्रामध्ये पूर्ण यांना बक्षीस मिळाले जाते आणि पूर्ण शासनाचे व आमदार खासदार या लोकांनी भरपूर आम्हाला निधी दिलेला आहे.